महाराष्ट्र सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतलाय. विदर्भ आणि मराठवाड्यासाठी लागू असणाऱ्या पोखरा योजनेप्रमाणेच राज्यातील अन्य विभागातील शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. नव्या धोरणानुसार पोखरा आणि महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून कृषी योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना समान अनुदान मिळणार आहे.
राज्याच्या दुष्काळग्रस्त आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांसाठी पोखरा योजनेतून कृषी अवजार आणि शेतीविषयक कामासाठी अनुदान दिलं जातं. या योजनेत विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांचा समावेश आहे. तर राज्याच्या इतर विभागातील शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून अनुदानाचा लाभ दिला जातो. पोखरा योजनेत काही कृषी अवजारांसाठी आणि योजनांसाठी 50 ते 100% अनुदान मिळतं, तर महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून जास्तीत जास्त 50% अनुदान दिलं जातं. त्यामुळे राज्यातील अन्य विभागातील शेतकऱ्यांबाबत भेदभाव होत असल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनानं सर्व शेतकऱ्यांना समान न्याय देण्याची भूमिका घेतली आहे. पोखरा आणि महाडीबीटी पोर्टलवरील कृषी योजनांसाठी आता समान अनुदान मिळणार आहे. शेततळं, शेडनेट, शेततळं अस्तरीकरण, नर्सरी, भाजीपाला उत्पादन, पॉली हाऊस यासह अन्य योजना राबवणाऱ्या शेतकऱ्यांना नव्या धोरणाचा लाभ होणार आहे.